चिखलीच्या हिंदू सूर्य महाराणा प्रताप विद्यालयात एवढ्या सकाळी मी काय करायला आलो आणि एवढी सारी गर्दी जमली कशासाठी, त्याच्यासाठी आपला vlog शेवटपर्यंत बघा, सगळं एकदम सविस्तर सांगतो. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा शुभम सोळंकी. वास्तविक पाहता आपला vlog 15 August आहे बरं, पण काही कारणास्तव आम्हाला थोडा उशिराच टाकावा लागू राहिला. आज आपल्याला जायचं होतं हिंदू सूर्य महाराणा प्रताप विद्यालय चिखली आणि रोज सगळ्याच्या आधी हजर राहणार मी मेन दिवसाले सगळ्यात उशिरा पोहोचलो होतो. तुम्हाला हा प्रश्न तर नक्कीच पडला की बारके लेकरात मी काय करायला आलो. तर मी मागच्या ब्लॉग मध्ये सांगितलं होतं की हेल्पिंग हँड नावाचा एक ग्रुप आहे जो गरजू विद्यार्थ्याला बॅग, शाळेचा ड्रेस आणि गरजेचे शालेय साहित्य पुरवतो. त्यानं त्या शाळेत चांगल्या कामात सुरुवात याच महाविद्यालयापासून केली, त्यामुळे ते दरवर्षी 15 ऑगस्टचा कार्यक्रम इथंच ठेवतात. मी गेलो तेव्हा विद्यार्थ्याची नेमकीच परेड सुरू झाली होती. त्यानंतर शिक्षकांनी त्याची पीटी वगैरे घेतली. हे सगळं पाहिल्यानंतर मलाच माझ्या शाळेचे दिवस आठवले. त्यानंतर सगळे विद्यार्थ्याला खाली बसवण्यात आलं, कारण आता होणार होती मेन कार्यक्रमाला सुरुवात. आणि खरंच हेल्पिंग हँड ग्रुपने एक हृदयस्पर्शी काम केलं बरं. ते कसं तर त्यानं खास म्हणजे सिनियर सिटीजन्सले बोलवलं जे रिटायर झाले होते. आता वास्तविक पाहता नोकरीला असताना त्याला झेंडा वंदनाचा मान मिळत होता, पण निवृत्तीनंतर त्याला कोणी बोलवत नाही. मात्र या उपक्रमानंतर त्याला तो मान पुन्हा भेटला. त्याच्या हातानं गरजू विद्यार्थ्याला बॅग वाटप पण झाली आणि त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य पण फुललं. आणि त्यानंतर आमच्या ग्रुपचे एकदम चांगले वक्तेच म्हणजे संतोष गवारे पाटलाचं एकदम दमदार भाषण पण झालं. आणि तुमच्या इथे जर तुम्हाला गणपतीले, देवीले किंवा इतर कार्यक्रमाला चांगलं भाषण ठेवायचं असेल तर तुम्ही त्याला नक्की संपर्क करू शकता. तर आज हा आपला गरजू विद्यार्थ्याला बॅग वाटप करता शेवटचा दिवस होता. तर आजच्यासाठी एवढंच मंडळी, भेटू आपल्या रेग्युलर ब्लॉग सोबत आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो नक्की करून घ्या.